हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर काल जी पूजा मांडली होती दीपअमावस्येची, तर ती पूजा इथं मी उचलून घेत होते. तर आपण जेवढं टेकवलं, जेवढं मांडलं तेवढं परत उचलून घ्यावं लागतं. पण जे टेकवलेलं असतं ते पाहण्यात एक वेगळंच समाधान असतं. म्हणजे ते पाहताना एवढं छान वाटतं. उचलताना थोडासा त्रास होतो, कारण ते जेवढं टेकवलेलं तेवढं परत ते उचला, परत स्वच्छ करा, परत जिथल्या तिथं त्या वस्तू ठेवून द्या, याचा त्रास तर होणारच. तर जेवढं टेकवलेलं होतं ते सगळं उचलून घेतलं. आता परत मला हे भांडे घासायचे, कारण आता हे भांडे मी घासून ठेवणार, कारण एवढे दिवे आपल्याला दररोज लागत नाही. जर घासून ठेवले नाही तर मग तेलाचे डाग तसेच राहतात. तर इथं मी आता पूर्ण दिवे परत घासून घेणार आहे. परत ते व्यवस्थित पुसून आणि कशामध्ये ठेवते, काय ठेवते हे मी तुम्हाला नंतर पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच. पण त्याच्या पहिले ना मला हे टोपलं लागत होतं भांड्याचं. तर मग इथं मी काय केलं, भांडे जे घासून ठेवलेले होते ना तर ते भांडे लावून द्यायचे होते. तर मी काय करत असते, फ्रीजमधले जे डबे असतात ना ते डबेसुद्धा मी जे रिकामे झाले, म्हणजे ज्यातली भाजी संपली तर तो डब्बा मी हातोहात घासून घेत असते. कारण मग सगळं जर काढायचं म्हटलं तर त्याच्यात वेळही जातो आणि जेव्हाच्या तेव्हा थोडेसे एक दोन डबा जो रिकामा झालेला असतो ना तर मग तेव्हा घासून घेत असते. तर इथं मग मी भांडे लावून देत होते. तर आता हे भांडे घासून घेत होते, पण हे भांडे ना मला घासायला काही त्रासच नव्हता होत. फक्त मी थोडीशी भैया पावडर आहे ना ती हात फिरवत होते आणि पटकन, म्हणजे ते काही जास्त खराब झालेलेच नव्हते, कारण ते एका दिवसातच लगेच घासावं लागले ना. तर मग हातोहातच म्हणजे पटकन थोडंसं लिंबू टाकलेलं होतं मी, एक लेमन आहे ना तर ते कट केलं आणि ती भैया पावडर आहे ना तर त्याच्यामध्ये ॲड केलं होतं. तर त्याच्यामुळे ना पटकन असे भांडे म्हणजे पटकन घासले गेले. तर मी आता हे व्यवस्थित पुसून ठेवते. तर चला मी आता हे घासून घेते आणि घासून घेतल्याच्या नंतर परत दाखवते. तर इथं माझे भांडे ना घासून झालेले होते. तर हे भांडे घासून झाल्याच्यानंतर लगेच पुसून घ्यावं लागतात, नाही तर मग याच्यावरती डाग पडतात. तांब्या पितळ्याचे भांडे पावसाळ्यामध्ये लवकर खराब होतात. तर इथं मग मी काय केलं, ते भांडे घासून घेतले, थोडंसं पाणी निथरू दिलं आणि लगेच मग ते पुसून घेतलेले. तर ह्या समया ना माझ्याकडं खूप वर्षापासूनच्या आहे, जवळपास या समयांना आहे ना 10-12 वर्ष झाली असतील तेव्हापासूनच्या समय आहे, पण ते अजून पण नवीनच दिसतात.
याचं कारण म्हणजे ते व्यवस्थित घासून पुसून ठेवले तर मग ते व्यवस्थित राहतात, नाही तर मग भांडे लवकर खराब होतात. तर कोणी म्हणणार नाही पाहिल्याच्या नंतर की एवढे वर्ष झाले असतील, 10-12 वर्ष तर आरामात झालेले त्या समयांना. तर चला मी इथे भांडे ना पुसून घेत होते आणि परत ठेवून देत होते. तर इथं मी थोड्या वेळ भांडे पुसून तसेच ठेवलेले. तर इथं ही भरणी ना मी याच्यामध्ये दही बनवत असते. बऱ्याच वेळेस मी व्हिडिओमध्ये तुम्हाला तसं दाखवलेलं आहे. तर दही संपलेलं होतं, तर म्हटलं चला ही भरणी हातोहात घासून घ्या. असे छोटे मोठेच कामं केलेले आज, जास्त काही व्हिडिओ शूट नाही केला, कारण 2-3 दिवसापासून असं थकल्यासारखं होत होतं ना, म्हणजे काल तर खूप थकल्यासारखं झालं, कारण दीपावशीची पूजा एवढी सारी तयारी, तर मग त्यांना खूप थकून जातं माणूस. तर त्याच्यामुळं मग जास्त काही आज शूट नाही केलेला, आज व्हिडिओ तुम्हाला छोटासाच येणार. तर चला इथं मी बरणीसुद्धा घासून घेतली आणि तुम्ही पाहत असाल बेसिंग तेवढं खराब झालेलं आहे, कारण या बेसिंगला काय होतं, भैया पावडरनं घासलं ना एकदम चकचक होऊन जातं, पण भांडे घासले ना तेव्हा माझ्या लक्षातच राहिलं नाही. तर इथं मी तुम्हाला आज एक हेल्दी आणि झटपट होणारी नाश्त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही याला नाश्ताच म्हणू शकता. तर म्हणजे भांडे घासून ठेवलेले होते ते मी नंतर ठेवून देणार, पण म्हटलं चला पहिले नाश्ता करून घेऊ, कारण आता 9:30-10 वाजत आलेले होते. मग पुन्हा परत जेवणाची वेळ होती, मग तेव्हा नाश्ता केलेला असला ना तर मग परत जेवायची इच्छा होत नाही. तर इथं मी काय केलं, 2-3 चमचे बेसन पीठ घेतलं, 2 चमचे त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलं, त्याच्यामध्ये एक कांदा असतो ना मीडियम साईजचा तो कट करून टाकला, त्याच्यामध्ये लसण ठेचून टाकला, त्याच्यामध्ये आता मसाले ॲड केले. मसाल्यामध्ये मी दुसरं काही नाही टाकलं, थोडीशी हळद टाकली, जिरं टाकलं आणि धनिया पावडर टाकली आणि चवी म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिखट ॲड केलं आणि चवीनुसार मीठ, बाकी काहीच नाही टाकलेलं. एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मी तर हा नाश्ता बनवते. तुम्हाला जर वाटलंच तर याच्यामध्ये ना तुम्ही दुसऱ्या भाज्या म्हणजे शिमला मिरची, पत्तागोबी असं ॲड करू शकता, पण खूप छान लागते. अशी जी चव असते ना, आपण त्याच्यामध्ये जर खूप सारं काही ॲड केलं तर जी चव यायला पाहिजे ती समजतच नाही कशाची. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मी इथं हा बेसनाचा चिला बनवते, खूप टेस्टी लागतो आणि एकदम हेल्दी नाश्ता आहे. झटपट जर नाश्ता बनवायचा असला ना तर हे ऑप्शन खूप छान आहे. तर चला इथं मी डोशाचा तवा ठेवून टेकवला आणि त्याच्यावरती थोडासा गरम होऊ दिला आणि लगेच त्याच्यावरती एक चिला टाकून दिलेला आहे. तर चला मी होऊ देते आणि झाल्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते. तर इथे ना मी त्याच्यावरती झाकणसुद्धा ठेवलेलं आहे, थोडंसं म्हणजे लवकर शिजण्यासाठी, कारण हा बेसन पिठाचा बनवलेला आहे ना, तर बेसन पीठ कसं थोडंसं जड असतं, तर इथं मग थोडंसं म्हणजे व्यवस्थित शिजण्यासाठी मी त्याच्यावरती झाकण ठेवलं होतं. आणि हे बघा इथे एकदम इझिली असा तो पलटला गेलेला आहे. तर खूप टेस्टी लागतो, मला खूप आवडतो. मला एखाद्या वेळेस जर नाश्ता करायचा असला ना तर मग मी हाच नाश्ता म्हणजे झटपट होणारा आणि पटकन होऊन जाते. तर इथं मग मी एखाद्या वेळेस बनवत असते, मला आवडते पण. तर चला इथं एक बनवून झालेला आहे. बस मी दोनच बनवणार, जास्त तर काही बनवणार नाही, कारण मग जास्त बनवून ठेवायचे तर खाणार कोण. तर इथं मग मी माझ्यासाठीच दोनच बनवणार आहे. तर चला मी आता हे पटकन बनवून घेते आणि तुम्हाला परत दाखवते.
तर इथंही मी ह्याच पद्धतीनं दुसरासुद्धा बनवून घेतलेला आहे. तर इथं मी ना त्याच्यासोबत थोडासा सॉस घेणार आहे, टमाटो सॉस आणि एक बनाना घेतलेला आहे. म्हणजे मला आवडते बनाना, मला पण आवडते आणि देवांशले पण आवडते. तर चला मी आता नाश्ता करते आणि नाश्ता झाल्याच्या नंतर तुमच्याशी परत बोलते. तर चला मग. तर इथं माझा नाश्ता झाला होता आणि मी मागच्या साईडनं आली होती, म्हणजे मागच्या खिडकीमध्ये. तर इथे ना एक मुंगूस आलेला होता आणि वरती लिंबोणीच्या झाडावरती पक्षी बसलेले होते आणि ते पक्षी ना त्या मुंगसला पाहून एवढे म्हणजे ओरडत होते जोऱ्याजोऱ्यात. तर मी तेच पाहण्यासाठी आले होते की का बरं एवढे पक्षी ओरडून राहिले. तर मला ते पाहून थोडंसं नवलच वाटलं. तर चला जे सगळं माझं खाणंपिणं झालं, देवांश पण घरी आलेला आहे आणि तो खेळतोय. तर इथं मी जे सगळं घासून ठेवलेले होते ना देवाचे भांडे, तर ते मग मी इथं हॉलमध्ये घेऊन आलेले. तर मी ते कसे व्यवस्थित ठेवते, तर इथं मी एका बॉक्समध्ये तुम्हाला दिसत असेल इथं टेबलवरती, तर मी तिथं एक बॉक्स ठेवलेला आहे. तर त्या बॉक्समध्ये ना थोडासा मोठ्या साईजचा आहे बॉक्स, तर त्याच्यामध्ये ते सामान मी ठेवत असते आणि ते व्यवस्थित राहतं त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्याला जेव्हाही काम पडलं दिव्यांचं तर मग याच्यामधून मी पटकन काढत असते. आपण एखाद्या वेळेस पूजापाती म्हणतो, दुसऱ्याही पूजा केल्या जातात, तर त्या पूजामध्ये आपल्याला दिवे लागतात, तर मग मी काय करते यातूनच मग पटकन काढले जातात, आपल्याला सापडतात पण. आणि बॉक्समध्ये कसं व्यवस्थित पण राहते. म्हणजे माझं याच्यामध्ये असं नाही की दिवेच असतात, मी दुसरंही सामान याच्यामध्ये ठेवत असते. माझ्याकडं जे देवीचे मुखवटे आहे ना, नवरात्रामध्ये लागणारा जो मुखवटे असतात ते मुखवटे मी याच्यामध्येच ठेवते, व्यवस्थित राहतात आणि आपल्या म्हणजे डोक्यामध्ये असतं की आपण त्या बॉक्समध्ये ते ठेवलेलं आहे. कोणतीही वस्तू वेळेवर सापडणं यालाही खूप महत्त्व आहे. जर आपल्याला त्या वस्तूचं काम पडलं आणि ती वस्तू जर सापडतच नसली तर आपलं मन बेचैन होऊन जातं. आपल्या डोक्यामध्ये तेच सुरू असतं की ती वस्तू मी कुठं ठेवलेली आहे. ठेवतानाच जर आपण ती वस्तू व्यवस्थित ठेवली तर सापडते पण आणि आपलं काम वेळेवर होते पण. म्हणजे मी माझ्या स्वतःच्या अनुभवाने सांगते, मी पण अशीच करायची की कुठली वस्तू कुठं ठेवायची, कुठली वस्तू कुठं ठेवायची, मग ती सापडायची नाही. मी बेचैन व्हायची, अस्वस्थ व्हायची की ती वस्तू हरवली का, ती वस्तू घरातच असते पण फक्त ती आपल्याला सापडत नाही, कारण ती आपण व्यवस्थित ठेवलेली नसते. तर त्याच्यासाठीच मग असे बॉक्स करायचे की त्याच्यामध्ये अशा बऱ्याचशा काही गोष्टी बसतात. म्हणजे आता आजकाल ते छोटे छोटे जे कंटेनर असतात ते पण भेटतात, तर त्याच्यामध्ये आपण जर असं व्यवस्थित ऑर्गनाईज करून जर वस्तू ठेवल्या ना तर आरामात वस्तू व्यवस्थित राहतात आणि वस्तूंची लाईफ वाढते. त्याच्यामुळे म्हणजे आपल्याला वस्तू वेळेत भेटतात, चांगल्या पण राहतात. तर हे बघा इथं मी देवीचे जे मुखवटे असतात, मला नवरात्रात काम पडते त्या मुखवट्यांचं, तर ते मुखवटेसुद्धा मी ह्या बॉक्समध्येच व्यवस्थित ठेवते. देवीचे पावलंसुद्धा ठेवलेले. मी पण हळूहळूच या गोष्टी अशा शिकलेल्या आहे. मी पण असं काही नाही की मी सुरुवातीपासूनच हे असं करते. कोणतीही गोष्ट आपण हळूहळू शिकतो, त्यातून आपल्याला खूप काही शिकायला भेटतं. आणि जर आपल्याला ती वस्तू जर सापडत नसली तर मग तिच्यासाठी असं काहीतरी आपल्याला नियोजन करावं लागतं. तर चला, इथं मी हे पाहिलं असेल तुम्ही तर व्यवस्थित असे हे दिवे ठेवून दिलेले. तर इथं हा बॉक्स जे दिसते तुम्हाला, तर याच्यामध्ये स्पेशल दिवे ठेवलेले असतात. अजून परत माझ्याकडं असाच एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये देवाचे जे कपडे असतात ते ठेवलेले असतात. परत माझ्याकडं असाच एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये देवाचे आपण चौरंगावरती टाकण्याचे कपडे, मंदिरात टाकण्याचा कपडा, तोही मी असाच बॉक्समध्येच ठेवत असते, म्हणजे सापडताना लवकर सापडते. तर चला, इथं मी व्यवस्थित ठेवून दिलेले, मी आता जिथले तिथं ठेवून देते. बाहेर खूप आलेले आहे आणि पाऊससुद्धा सुरू झालेला आहे. देवांश आणि त्याचे मित्र इथं पोर्चवर खेळत होते आणि माझं घरात हे काम चालू होतं. तर पाऊस सुरू झालेला होता. एक दिदी आलेली होती ना देवांशसोबत खेळायला, ना हा भैया आलेला होता. तर पाऊस सुरू झालेला होता, तर ते दोघंजणं घरी चालले होते. तर चला, याच्यानंतर तर माझ्याकडून काही शूट करणंही झालं नाही आणि माझी इच्छा पण झाली नाही. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना bye.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be okay. I move on each and